हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
श्री क्षेत्र गायमुख येथील पाण्याचे प्राचीन टाके बुजविले. महादेव भक्तांच्या आस्थेवर प्रहार. बजरंग दल व विश्व हिंदू परिषदचे 5 फेब्रुवारीपासून भीषण आंदोलन उभारणार. या बातमीचे प्रस्तुतकर्ते आहेत भंडारा जिल्ह्यातील दंतचिकित्सेसाठी प्रसिद्ध डॉक्टर शुभम मनगटे यांचे Mangate dental hospital, Devhadi road, Govardhan Nagar, Tumsar. Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुका अंतर्गत येत असलेल्या श्री क्षेत्र गायमुख येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या लहान महादेव मंदिरच्या शेजारी पाण्याचे नैसर्गिक स्रोत असलेले प्रमुख प्राचीन टाके काही माथेफिरूंनी रात्रीच्या सुमारास बुजविले. तसेच तेथील काही पुरातन मूर्तींची तोडफोड करून विटंबना केल्याचे आरोप परिसरातील नागरिकांनी केले आहे. या प्रकाराने महादेव भक्तांच्या आस्थेवर प्रचंड आघात झाला आहे. भाविकांमध्ये प्रचंड रोष पसरला असून धार्मिक भावना दुखावले असल्याचे चित्र समोर आले आहे. या गंभीर धार्मिक प्रश्नाला घेऊन बजरंग दल व विश्व हिंदू परिषद यांनी येणाऱ्या 5 फेब्रुवारीपासून भीषण आंदोलन उभारण्याचा निर्धार केला आहे. या संदर्भात एक निवेदन तुमसर येथील तहसीलदारांना देण्यात आले. येत्या 5 फेब्रुवारीपर्यंत बुजविण्यात आलेले पाण्याचे स्रोत पूर्ववत करून भाविकांच्या आस्थेला गालबोट लावत पाण्याचे टाके बुजविणाऱ्या माथेफिरूवर कडक कारवाई करीत गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी, अन्यथा बजरंग दल भीषण आंदोलन उभारेल असा इशारा तुमसरच्या तहसीलदारांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी योगेश बुचे, मुन्ना पुंडे, अजय मोहने, अर्पित जयस्वाल, प्रमोद चावटकर, शांताराम खत्री, गोलू पोटभरे, शुभम चौकोले, वैभव डोंगरे, सुधीर नेमा, ॲडव्होकेट अभय मिश्रा, रोशन पंडित, दिनेश पुरकर, दुर्गेश पाटील, सचिन चौधरी, पंकज शुक्ला यांच्यासह बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ता व सामान्य नागरिक उपस्थित होते. CV9 मराठीकरिता अमृतलाल चरडे, मुख्य संपादक, तुमसर.
वो टाका दूसरा उधर है. हाँ. जय श्री महाकाल.